काहीच नाही लागलं.
काय चालू आहे तुझं?
तो तुम ये सब नौटंकी ये सोचकर कर रहे थे कि मैं उससे प्यार करता हूँ।
हाय गाईज, आम्ही दोघं पार्टी करतोय.
मुझे नहीं पता कि वो मुझसे प्यार करती है। हो सकता है उसने तुम्हें बताया हो।
पुढे मोबाईलवरती पिक्चर बघतोय.
अगर ऐसा है तो रियली सॉरी गाइस, मुझे भी उससे प्यार करना पड़ेगा क्योंकि हम दोनों के आपस में बहुत बनती है।
रिलायन्स वाल्यांची कृपा.
देखो रेनू भी आ गई।
हम्म.
तुम लोग के सामने पूछता हूँ।
हाय, हॅलो, नमस्कार नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चनाच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते. हाय, हॅलो, नमस्कार नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चनाच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, खूप दिवस झाले माझे व्हिडिओ येत नव्हते. मला काही कामानिमित्त नाही व्हिडिओ टाकायला वेळ भेटत आहे, पण जसं जसं मला वेळ भेटेल तसं तसं मी नक्कीच व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते. तर माझ्या कालचा जो व्हिडिओ होता की मुंबईला मुंबईसाठी म्हणजे लहानपणापासूनच लय खूप आपल्याला म्हणजे आपण जर गावाकडं राहत असलो तर आपल्याला खूप लहानपणापासूनच मुंबईचं आकर्षण असतं की मुंबईमध्ये उंच उंच बिल्डिंगी असतात. म्हणजे गावाकडं कसं आपल्याला मोठं पटांगण, मोठे ऐसपैस जागा असते खेळायला बागडायला. पण मुंबईचं तसं नसतं. मुंबईमध्ये छोटीशी जागा, छोट्याशा याच्यात किचन, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं ठेवणं आणि त्यातल्या सगळ्यात हे जे वाटणं म्हणजे तिथं सगळ्यात जास्त हे वाटणं म्हणजे की तिथल्या उंच उंच बिल्डिंगी, ज्या उंच उंच एक बिल्डिंग आम्ही जिथे गेलो होतो ना, तर त्याच्या पे तिथंच समोर आम्ही टेरेसवर गेलो ना, तर तिथं ती जी बिल्डिंग होती ती इतकी उंच होती, इतकी उंच होती, जवळजवळ पन्नास मजली बिल्डिंग होती ती. पन्नास मजली. ते बघून मला इतकं म्हणजे अप्रूप वाटलं की कशी लोकं राहतात. पण पन्नासव्या मजल्यावर जाण्यासाठी तिथे ऑफकोर्स काहीतरी म्हणजे सोय केलेली असेल किंवा लिफ्ट असेल किंवा पायऱ्या पण आहे, पण लिफ्टची पण सोय केलेली त्यांनी. आणि खरंच म्हणजे एवढं काही बघायला भेटलं नाही, कारण आम्ही सकाळी गेलो आणि संध्याकाळी रिटर्न झालो. परंतु किती म्हणजे त्या शहरामध्ये की म्हणजे बॉलिवूड बॉलिवूडचे कलाकार, आपण म मराठी फिल्म इंडस्ट्री असं भरपूर काही बघण्यासारखं होतं, पण आम्हाला नाही वेळ भेटला. मी यांना विचारलं तर ते बोलले की पुढच्या वर्षी सुट्टीमध्ये आपण नक्की नक्की मुंबई बघायला जाऊ. बघू, ते जर स्वप्न पूर्ण झालं तर ठीक आहे. माझ्या बाबूला आहे ना खरं तर समुद्र पाहायचा होता. अभिलेखचं चाललं होतं, मम्मी समुद्र पाहायचा आहे, समुद्र पाहायचा आहे. म्हटलं बघू नेक्स्ट टाइम बघू आपण, आता होईलच आपलं थोडंसं हळूहळू जाणं.
घराचं काम होत आलं आहे, पण काय की म्हणजे थोड्या थोड्या अडचणी येऊ राहिल्या. म्हणजे काय झालं की आमचं जे जुनं घर होतं ते जुनं घर खाली गेलं आणि नवीन घर आहे का ते उंच केलं. कारण तुम्ही बघितलं असेल की आमच्याकडे पावसामुळे खूप पाणी साचतं आणि पाणी साचतं म्हणजे आम्ही काळ्या मातीचं रान आहे, त्याच्यामुळे खूप पटकन पाणी साचतं. आणि काळ्या मातीचं कसं आहे म्हणजे काळ्या मातीत जितकं पाणी जितकं धरून ठेवायची क्षमता असते तितकं धरून ठेवते आणि नंतर मग ते वरती फेकते ती माती. ती माती काय पाणी धरून ठेवत नाही. त्याच्यामुळे आम्ही इकडं उंच घर घेतलं होतं, पण झालं काय की नवीन घर उंच झालं आणि जे छोटं घर होतं ते खाली गेलं. मग ह्या इथं ह्या ठिकाणी आम्हाला पायऱ्या करून घ्याव्या लागल्या. पायऱ्या करून घेतल्या, पण मग आता दरवाजा लावायचं कसं ते एक डोक्याला टेन्शन झालं आहे. मग आम्ही काय केलं आहे, थांबा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या ठिकाणी काय केलं आहे की हे घर जे आहे का हे वरती झालं होतं. हे जुना चौ ही जी चौकट दिसते का, ही जुन्या याची चौकट आहे आणि ह्या पायऱ्या अशा खाली करून घेतलेल्या आहे. पण मग दरवाजा पूर्णपणे काढून टाकलेला आहे. दरवाजा ह्या असा बाहेर हे केलेला आहे दरवाजा. आणि तुम्ही बघू शकता इतका पसारा आहे. म्हणजे काय झालं की आम्हाला हे बघा, आम्हाला आहे ना असं वरती यायचं असलं ना तर असं वाकून यावं लागतं. आणि हे नाही, हे प्रत्येक वेळेस नाही मी तर डोक्याला लागतं. आत्तापर्यंत तीन वेळेस माझ्या डोक्याला लागलं हे, लक्षातच राहत नाही. आणि हा जुना दरवाजा आहे का हा काढून ठेवलेला आहे. आणि मग आता इथे कालच नवीन चौकट आणून बसवली. हे बघा, ही चौकट बसवलेली. आणि आता ही जी भिंत आहे का ही एवढी इथं फोड फोडणार आहे ते, ही भिंत अशी फोडणार आहे आणि हे थोडीसं इथं कडाप्पा लावणार आहे. असं चाललंय नियोजन. आता बघू काय होतंय काय नाही. आणि हे बघा इकडे या ठिकाणी पावसाचं पण थोडं थोडंसं वातावरण झालेलं आहे. हे बघा, जुन्या जुन्या घराची खिडकी दिसते तुम्हाला. आणि हे इथं त्यांनी हे भरलेलं आहे, हे इथं हे हे पण कॉलम भरलेलं आहे. आणि हे बघा असं दिसतंय आता वातावरण एकंदरीत. रात्री काल पाणी मारलं नव्हतं, पाणी चाललं नव्हतं, त्याच्यामुळे रात्री पाणी मारलं, पण आता पाणी मारायला पाणीच नाही. कारण इकडे ना सायपांचे खूप नळ आहे ना वाहून गेले, त्याच्यामुळे पाणी मारायला पाणीच नाही. बघू आता मी मोटर लावते, बघू जर पाणी जर आलं तर मग मी हे करते. आता हा कॉलम भरायचा राहिलेला आहे. हे बघा इथे हे ठेवले. कालपर्यंत हे रिकामं होतं म्हणून आम्हाला जायला यायला जागा होती, पण आता हे बंद करण्यात आलं आहे. आणि इथं बघा तुम्ही बघू शकता बघा किती पसारा पडलेला आहे. काय झालं की दसऱ्याच्या दिवशी मिस्त्री लोक आले होते, पण शुक्रवारी त्यांनी सुट्टी घेतली. ते बोलले शुक्रवारी आम्ही सुट्टी घेतो, मग ठीक आहे बोलले हे. आणि मग ठीक आहे बघा, त्यांनी सुट्टी घेतली आणि आज ते आलेले आहे. <laughs> आज ते आलेले आहे. आता जेवण करून ते आराम करू राहिले. मी घरी आले होते तोपर्यंत सकाळपासून मी दुकानावरच होते आणि आता आले, म्हटलं चला थोडंसं ब बोलू बसू. खूप दिवस झाले की म माझे व्हिडिओ येत नव्हते, मला काही संपर्क पण साधता येत नव्हता. म्हटलं चला आता थोडंसं आहे ना आपण ना आज आहे ना हे करू. आणि कसं आहे माहिती आहे का, ह्या कामाला आपण किती जरी म्हणलं ना तरी ह्या कामाला उशीर होतोच. आपण किती ठरवून विचारपूर्वक करून जरी आणि ठरवलं तरी हे काम काय लवकर होत नाही. ह्यासाठी वेळ द्यावाच लागतो. हे सिमेंटचे जे काम आहे ना त्यासाठी पाणी वगैरे सगळं असं हे देवाच वेळ द्यावाच लागतो. ते आपण म्हणतो दोन महिन्यात कंप्लीट करायचं आहे, तीन महिन्यात कंप्लीट करायचं, पण ते होत नाही. आणि खूप खर्च, आत्तापर्यंत खूप खर्च झाला आहे. इथून पुढे पण अजून खर्च लागेल. हे बघा, ह्या ठिकाणी काय केले की हे घर जे आहे का हे वरती झालं होतं. हे जुना चौ ही जी चौकट दिसते का, ही जुन्या याची चौकट आहे आणि ह्या पायऱ्या अशा खाली करून घेतलेल्या आहे. पण मग दरवाजा पूर्णपणे काढून टाकलेला आहे. दरवाजा ह्या असा बाहेर हे केलेला आहे दरवाजा. आणि तुम्ही बघू शकता इतका पसारा आहे. म्हणजे काय झालं की आम्हाला आणि इतका प ह्या घराच्या कामामुळे इतके पसारा, इतका लोड झाला आहे ना की काय सांगू शकतच नाही. सगळीकडे पसाराच पसारा आहे. तर आमचं चाललं होतं की दिवाळीपर्यंत पूर्ण होईल, पण दिवाळीपर्यंत शक्यच नाही आहे हे काम सगळं पूर्ण. कारण आमचं काम जसं वाढत वाढता वाढता गेलं तसं खूप वाढत आहे काम. त्याच्यामुळे काय दिवाळी काय दिवाळी अशीच चालन. मला वाटतं नवीन, म्हणजे मला वैयक्तिक वाटतं की नवीन वर्षापर्यंत आमचं घर नक्की पूर्ण होईल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. काही जर चुका असल्या तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, पण प्लीज वाईट कमेंट करू नका. मी यूट्यूबवर यूट्यूबला नवीन आहे, त्याच्यामुळे प्लीज वाईट वाईट कमेंट करू नका आणि तसंच सपोर्ट करत राहा. धन्यवाद.